New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या गावभाग टाकवडे वेस परिसरातील डॉक्टर अभिनंदन धोतरे यांचे धन्वंतरी क्लिनिकवर दवाखान्यावर संतप्तांनी दगडफेक केली. यामध्ये काचा फोडून नुकसान करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत समजलेली माहिती अशी, मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोतरे, राहणार महाराणा प्रताप चौक यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. सध्या डॉक्टर धोतरे हे फरारी आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. रविवारी दुपारी महाराणा प्रताप चौक येथील धोतरे यांच्या दवाखान्यावर काही संतप्तांकडून दरवाजा आणि खिडकी तसेच इमारतीच्या काचांवर दगडफेक करण्यात आली. दारात ठेवलेले साहित्याची मोडतोड करण्यात आली. ही घटना समजताच गावभाग पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दवाखाना परिसरात बंदोबस्त ठेवण्यात आला होता.